सोयाबीनची शेती करत असताना सध्या शेतकऱ्यांना मुळकूस, खोडकूस, सोयाबीन अचानक उभळणे, पिवळी पडणे, शेंगा न भरताच वाळून जाणे, येलो मोजॅक असेल, त्यानंतर चक्री भुंगा, खोडमाशी इत्यादी प्रकारांना सामोरं जावं लागतं, इत्यादी प्रॉब्लेम फेस करावं लागतात. याच्यामध्ये मेहनत आणि खर्च वाया जातो आणि पदरी निराशा येते. परंतु या सर्व गोष्टींवर उपाय म्हणून एक वाण आहे, त्या वाणाची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुळामध्ये दोन हजार सहा पासून या वाणाची प्रक्रिया सुरू झाली आणि दोन हजार एकवीसला हे वाण आपल्याला मिळालं. आपण नेहमी सांगत असतो की जमीन कशा प्रकारची आहे, त्या जमिनीमध्ये कोणकोणते वाण शिफारसीत आहेत आणि आपलं वातावरण कसं आहे, यानुसार त्या वातावरणात येणारी आणि त्या जमिनीमध्ये सूट होणारी उत्पादन देणारे वाण आपण निवडलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी किंवा मागच्या एक दोन वर्षामध्ये अनेक ठिकाणी आपण जे वाण वेगवेगळे लावले होते, अनेक वाण बाजारामध्ये आलेले आहेत. वेगवेगळे वाण लावत असताना शेतकरी फोन करायचे की सर अचानक खळेच्या खळे पिवळे पडतायत, सोयाबीनच्या शेंगा न भरताच त्या वाळायला लागल्यात, आता काय करावं. परंतु त्या ठिकाणी आम्ही शेतावर भेट देत असताना हे जे वाण आहे जे मी तुम्हाला सांगतो त्या वाणाचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला चे ब्रीडर जे आहेत डॉक्टर सतीश निचळ सर यांनी प्रसारित केलेलं हे जे वाण दोन हजार एकवीसला प्रसारित झालेलं आहे, याचं नाव आहे P D K V आंबा ए एम एस शंभर एकोणचाळीस. हे जे वाण आहे या वाणाचं कुठल्याही प्रकारचं मूळ मूळ सडलं नव्हतं, खोड सडलं नव्हतं, खोडमाशी नव्हती, चक्रीभुंगा नव्हता, प्लॉट हिरवागार होता. पण त्याच तुलनेत इतर वाणांना तो प्रॉब्लेम येत होता. हे आमचं मागच्या वर्षीचं ऑब्झर्वेशन आहे आणि म्हणून हे वाण राष्ट्रीय पातळीवर प्रसारित करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे विदर्भ आहे आणि मध्य प्रदेश या ठिकाणी या वाणानं खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा या वाणाचं क्षेत्र वाढलेलं आहे. याच्या उत्पादकतेबद्दल सांगायचं झालं तर विद्यापीठाद्वारे याची उत्पादकता अठ्ठावीस ते तीस क्विंटल हेक्टरी म्हणजे अडीच एकरामध्ये अठ्ठावीस ते तीस क्विंटल हे वाण उत्पादन देईल असं विद्यापीठ सांगते. त्यानंतर शेतकऱ्यांचे अनुभव काय आहे तर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कोणी नऊ क्विंटल, कोणी बारा क्विंटल, कोणी दहा क्विंटल, कोणी उन्हाळी सहा क्विंटल अशा पद्धतीचं या वाणापासून उत्पादन घेतलेलं आहे. याचा कालावधी सांगायचं झालं तर चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवसामध्ये हे परिपक्व होतं, अर्थात शंभर दिवसामध्ये तुम्ही याची काढणी करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकार क्षमता चांगली असलेलं आणि कमी दिवसात येणारं आणि जास्त उत्पादन देणारं ही या वाणाचं वैशिष्ट्य किंवा ह्या वाणाची ही खासियत आहे. P D K V आंबा शंभर एकोणचाळीस हे जे वाण आहे. तर या वाणामध्ये अजून वेगळं काय गोष्ट आहे तर बाकी इकडे आपण बघतो की बाकी वाणांमध्ये अठरा एकोणीस पर्सेंट तेलाचं पर्सेंटेज असतं, या वाणामध्ये वीस पर्सेंटपेक्षा जास्त तेल आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रथिनं जे आहेत, प्रोटीन जे आहे ते इतर वाणांमध्ये अडतीस ते चाळीस पर्सेंट असतात. या वाणामध्ये प्रथिनांचे अर्थात प्रोटीनचं जे हे आहे पर्सेंटेज ते फोर्टी फोर आहे, चौवेचाळीस टक्के याच्यामध्ये प्रोटीन आहे. बीज प्रक्रिया करूनच आपण कुठलंही वाण लावलं पाहिजे की कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण करावी, मग ते सेंद्रिय चालेल, रासायनिकही चालेल. त्याच्यामध्ये पूर्व मशागत आपल्याला माहिती की आपण एक दोन वर्षातून नांगरणी करणं आवश्यक असतं. नांगरणी केल्यानंतर विरुद्ध दिशेनं वखराच्या पाळ्या आणि त्यामध्ये आपण खताचं व्यवस्थापन जर तुम्हाला करायचं असेल तर सोयाबीनच्या खत व्यवस्थापनावर संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही सोयाबीनचं व्यवस्थापनाचा तो खत व्यवस्थापन पाहू शकता. यापुढे आपण डेली अपडेट देत असतो, त्यामध्ये किडी असेल, फवारणी कुठल्या करायच्या, कशा पद्धतीने करायच्या, किती दिवसाला करायच्या, मध्ये काय काय प्रॉब्लेम येतात, ते सर्व सोल्युशन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. म्हणून तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबायचं, जेणेकरून या पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.